लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. खरं तर नगर परिषदेचं एक काम असतं की लोकांना आरोग्य, शिक्षण आणि इतर सवलती देणं, त्यांच्या जगण्यात सुसह्यता आणणं हे नगर परिषदेचं काम असतं. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो, संतपेठ लक्ष्मीनगर भागामध्ये ज्या पहिल्या पावसापासून इथं पाणी साठतंय, जवळपास 3 ते 4 फुटाचं पाणी इथं संपूर्ण परिसरामध्ये साठलेलं आहे. लोकांच्या घरात पाणी जात आहे आणि या भागाच्या सुरुवातीला जे मैला मिश्रित आणि गटारीचं पाणी संपूर्ण भागामध्ये वाहत असल्यामुळं या भागामध्ये नागरिकांना जाण्या येण्यासाठी तर त्रास होतच आहे, त्याचबरोबर रोगराई आणि मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव इथं झालेला आहे. हे गटारीचं पाणी पिण्याच्या पाण्यासाठी जी नळाची पाईपलाईन आहे त्या माध्यमातून घरात पण जात आहे आणि त्यामुळे घरातले पिण्याचं पाणी जे येत आहे ते सुद्धा घाण स्वरूपाचं पाणी सध्या येत आहे आणि त्यामुळं रोगराईचा मोठा प्रादुर्भाव ह्या भागात होत आहे आणि होण्याची भविष्यात सुद्धा शक्यता आहे. खरं तर नगर परिषदेने या प्रश्नाकडे तातडीने लक्ष घालणं गरजेचं आहे, कारण हा एक दिवसाचा प्रश्न असता तर गोष्ट वेगळी होती, परंतु हा दरवर्षी पावसाळ्यात हे प्रश्न उद्भवतो. इथं मोठ्या प्रमाणात पाणी साठतं आणि या पाण्यामुळं परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागतंय, मोठ्या प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. अनेकदा नगर परिषदेकडे इथल्या स्थानिक रहिवाशांनी प्रश्न मांडलेला आहे, निवेदनं दिलेली आहेत, आंदोलनाचे इशारे दिलेले आहेत, तरीसुद्धा झोप निद्रिस्त असलेलं हे प्रशासन मात्र या प्रश्नाकडे लक्ष देण्याचं कुठलाही प्रयत्न करत नाही. आताच इथल्या स्थानिक रहिवाशांनी काही इथं नगर परिषदेचे अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत आमदार समाधान आवताडे यांची देखील भेट घेतली. त्यांनी 2 दिवसामध्ये हा प्रश्न मार्गी लावतो असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. तरी पण या 2 दिवसात जर हा प्रश्न मार्गी नाही लागला तर हे घाण पाणी नगर परिषदेच्या कार्यालयात नेऊन टाकण्याचं आंदोलन करण्याचा इशारा इथल्या स्थानिक रहिवाशांनी दिलेला आहे.
संतपेठ लक्ष्मीनगरमध्ये पहिल्या पावसापासून जे पंढरपूरमध्ये अतिवृष्टीप्रमाणे जो पाऊस आलेला आहे त्या पावसाची या ठिकाणी आपण मागं चित्रीकरण बघताय त्या अनुसार या गल्लीमध्ये गेल्या 6 ते 8 दिवस झाले गुडघ्याच्या वर पाणी आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी शिरून नागरिकांना, इथल्या रहिवाशांना नाहक त्रास होत आहे आणि हे तर पाणी पावसाचं असून यात ड्रेनेजचं पाणीही त्यात मिक्स झाल्यामुळे मैला मिश्रित पाणी हे पूर्ण रस्त्यावर आपण बघताय. आणि ह्याच पाण्याचा दुष्परिणाम म्हणजे जे नळाला पाणी येत आहे त्या नळाच्या पाण्यामध्येही हे पाणी मिक्स होऊन आज या लक्ष्मीनगरच्या रहिवाशांना पिण्यासाठीही पाणी नळाच्या माध्यमातून जात आहे. त्याच्यामुळं लहान लेकरांवर, वयोवृद्धांवर त्याचा परिणाम होताना आपण बघत आहात. आणि ह्या अशी परिस्थिती असताना आपल्या पंढरपूरचे CO Jadhav साहेब यांच्याशी संपर्क साधला असता ते 2 दिवसात हे काम मार्गी लावून देतो अशी त्यांनी ग्वाही दिली. त्याच्यात आपले मुख्य अधिकारी वाळुजकर साहेब यांनीही या 2 दिवसात या कामाचा छडा लावतो असा शब्द दिलेला आहे ना. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी आपल्याला सांगितलंय येत्या 2 दिवसामध्ये हे सर्व काम मार्गी लावून देतो असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. परंतु हे जर काम मार्गी नाही लागलं तर ह्या लक्ष्मीनगरच्या जनतेला घेऊन हे जे पाणी आपण बघताय मैला मिश्रित, हे पाणी आमदार ऑफिस तथा नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी CO साहेबांच्या केबिनमध्ये टाकण्यात येईल असे आव्हान या ठिकाणी लक्ष्मीनगरच्या नागरिकाच्या वतीने करत आहे.